नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण प्रत्यक्ष एस एस सी बोर्ड परीक्षा म्हणजे अर्थातच दहावीच्या अभ्यासक्रमाला सुरुवात करणार असून आजच्या व्हिडिओपासून आपण इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना मराठी या विषयाची सखोल माहिती व्हावी व त्यांना कोणतीच अडचण या मराठी विषयाबद्दल या यायला कामा नये, याच अनुषंगाने आपण ही अभ्यासमाला सुरुवात करणार आहोत. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आजचा व्हिडिओचा मुख्य टॉपिक आहे की दहावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व्हावे आणि मराठी या विषयाबद्दल त्यांना गोडी निर्माण व्हावी, याच उद्देशाने आपण दहावीच्या अभ्यासक्रमाला सुरुवात करणार आहोत. दहावीच्या अभ्यासक्रमाला सुरुवात करत असतानाच व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. अत्यंत महत्त्वाचा असा हा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर येत आहे. दहावीच्या पुस्तकातील पहिली कविता म्हणजे अर्थातच जय जय भारत देशा या कवितेविषयी आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. मंगेश पाडगावकर यांनी लिखित ही कविता भारत देशाच्या गीतावरील देशप्रेम आणि एकात्मता यांचा आविष्कार या कवितेमध्ये आपल्याला पाहायला दिसून येणार आहे. मंगेश पाडगावकर हे नामांकित कवी असून विविध प्रकारचे काव्यसंग्रह, वृत्तबद्ध रचना, शब्दप्रगल्भ तसेच गेयता ही त्यांच्या काव्याचे वैशिष्ट्य आहे. त्यांचे धारानृत्य, जिप्सी, चोरी, उत्सव, विदूषक, सलाम, गझल, भटके पक्षी, बोलगाणी इत्यादी कविता संग्रह सुप्रसिद्ध आहेत. संत मीराबाई, संत कबीर, संत तुलसीदास यांच्या काव्यांचे भावानुवाद तसेच बोरकरांची कविता व संहिता ही त्यांची महत्त्वपूर्ण संपादने आहेत. निंबोणीच्या झाडामागे हा त्यांचा ललित निबंध संग्रह, भोलानाथ, बबलगम, चांदोमामा हे बालगीतांचा संग्रह देखील त्यांच्याकडं लेखनामध्ये प्रसिद्ध झालेला आहे. वाचाळ टीका हा संग्रह त्यांच्या वाङ्मयीन व्यक्तिमत्वाचा आणखी एक पैलू दाखवणारा आहे. म्हणजे अत्यंत उत्तम साहित्य साहित्यिक कवी म्हणून हे नाव अत्यंत नावाजलेलं नाव आहे मंगेश पाडगावकर यांचं. प्रस्तुत गीतामध्ये व्यंकटेश प्रस्तुत गीतामध्ये मंगेश पाडगावकरांनी देशातील देशप्रेम तसेच एकात्मता यांचा आविष्कार हा दाखवण्यात आलेला आहे. तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. आता आपण प्रत्यक्ष कवितेला सुरुवात करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. अत्यंत सोप्या भाषेत मुलांना कळेल याच अनुषंगाने आपण हे आजचा व्हिडिओ बनवत आहे. तर प्रत्यक्ष कविता पहिल्यांदा वाचून दाखवतो, मग त्यांचा कवितेचा रसग्रहण करतो. तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. तपोवनातून तुझ्या उजळली उपनिषदांची वाणी, मातीमधून तुझ्या जन्मल्या नवरत्नांची खाणी. जय युगंधराच्या देशा, जय नवसूर्याच्या देशा, तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. बळापुढे वा छळापुढे नच इथे वाकल्या माना, अन्यायाला भरे कापरे बघून शूर अभिमाना. जय आत्मशक्तीच्या देशा, जय त्याग भक्तीच्या देशा, तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. श्रमांतून पिकलेली शेते पहा डोलती धुंद, घामांच्या थेंबातून झाडे हृदयातील आनंद. जय हरित क्रांतीच्या देशा, जय विश्वशांतीच्या देशा, तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. पहा झोपड्या कंगालांच्या थरारल्या भोवताली, अंधाराला जाळीत उठल्या झळकत लाख मशाली. जय लोकशक्तीच्या देशा, जय दलित मुक्तीच्या देशा, तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. अशा रीतीने ही कविता संपन्न झालेली आहे. प्रस्तुत कवितेमध्ये हे थोडक्यात कवितेचं रसग्रहण करणार आहे, म्हणजे विद्यार्थ्यांना समजेल या अनु याने. गीतामध्ये मंगेश पाडगावकर यांनी अत्यंत उत्कटतेने, प्रेरणेने भारत देशातील विविध छटांनी भारत देशाचे देशप्रेम तसेच एकात्मता या गीताद्वारे आविष्कार त्यांनी मांडलेला दिसलो आहे. तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. नव्या जगाची आशा म्हणजेच भारत देशात नव्या जगाची आशा म्हणजे नवीन नवीन संकल्पना, नवीन नवीन रूढी परंपरा या देशामध्ये होत असतात. तसेच मातीमधूनही तुझ्या जन्मल्या नवरत्नांच्या खाणी, या भारत देशाच्या मातीतून नवरत्नांच्या खाणी या जन्मलेल्या आहेत. नवसूर्यांच्या देशा, नवसूर्यांच्या देशा म्हणजे या सूर्यांचा या भारत देशामध्ये विविध प्रकारच्या आशा, कल्पना तसेच विविध प्रकारच्या धैर्याच्या गोष्टी या देशात घडत असतात. बळापुढे वा छळापुढे इथे नस इथे मानले का, कुणाच्याही बळापुढे कुणाच्याही छळापुढे इथल्या माना कधीच झुकलेल्या नाही आणि झुकणारही नाही असे कवितेला म्हणायचं आहे. अन्यायाला बरे कापडे बघूनही शूर अभिमाना, जिथे अन्याय होत असेल तिथे आपला शूर वीर हा बघूनच अभिमान वाटत असेल. जे आत्मशक्तीच्या देशा, जे त्यागभक्तीच्या देशा. जे आत्मशक्ती म्हणजे देश प्र देशाप्रती असलेली आत्मशक्ती तसेच त्यागाचा, तर देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी केलेल्या शूरवीरांनी त्याग याचा इथे उल्लेख कवींनी केलेला आहे. श्रमातून पिकले शेते पहा डोलती धुंद. श्रम म्हणजे या भारत भा मातेच्या भूमीत श्रम, परिश्रम, शेतकरी आपल्या बळीराजाने श्रम करून पिकवलेली शेती ही आता मान डोलवत आहेत. आणि घामाच्या थेंबातून सांडे हृदयातील आनंद. हे शेत पिकवत असताना शेतकऱ्यांच्या कष्टातून, घामातून ही त्यांच्या हृदयात आनंद साठवत होत आहे. हरित क्रांतीच्या देशा, भारत हा हरित क्रांतीचा देश आहे. त्यामुळेच कवितेने इथे उल्लेख केलेला आहे, हरित क्रांतीचा देश आहे. विश्वशांतीचा, म्हणजे या जगामध्ये विश्वशांती देखील नांदत आहे. पहा झोपड्या कंगालाच्या थरारल्या भोवताली, अंधाराच्या जाळीत उठल्या झळकत लाख मशाली. म्हणजेच झोपड्या कंगालाच्या थरारल्या म्हणजे इथे फक्त कष्ट करायला स्थान आहे. आणि अंधाराला जाळीत, अंधार म्हणजे अंधारातून उजेडाकडे जाण्याची क्षमता या देशाच्या लोकांमध्ये आहे. आणि तिथे जय लोकशक्तीच्या देशा, जय दलित मुक्तीच्या देशा, हा भारत हा दलित मुक्तता आहे, लोकशक्तीचा देश आहे, असेच ही कविता म्हणत आहे. तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. तू नव्या जगाची आशा म्हणजेच या जगात नवीन नवीन संकल्पना अंमलात येत आहेत, असंच ही कवितेच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे. अशा रीतीने आपण हे जय जय हे भारत देशा हे गीत कविताचा सारांश रसग्रहण पाहिलेला आहे. चॅनलला जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त दहावीच्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.